नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, बाजार समिती उदगीर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 12,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,400 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,500 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,800 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,852 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,264 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती वाशी मानसिंग या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,500 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती मूर्तिजापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,825 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,425 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.